हॅलो फ्रेंड, तर मी आहे पूनम आणि माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आम्ही जाणार आहोत फिरायला. तर कुठे जाणार आहे तुम्हाला सरप्राईज आहे आणि तुम्हाला नक्की दाखवणारच आहे. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा की. तर तुम्ही इथे बघू शकतात, आम्ही भर दुपारचं आम्ही निघालो होतो. तर इथे तुम्हाला नेहमीप्रमाणे दाखवतेच मी जीवदानी आईचं डोंगर, तर तुम्ही दर्शन घेऊन घ्या. तर अगदी जीवदानी आईच्या डोंगराला पुन्हा ढगांनी वेढलं होतं. तर तुम्ही virar मध्ये कुठेही असाल तरी तुम्हाला आईचं डोंगर दिसणारच. आईचा आशीर्वाद सगळ्यांना असतोच. तर इथे आम्ही असं जाताना ब्रिजवरनं आम्हाला एक बिचारा मेहनती माणूस होता, जो सायकलवर होता, चटई वगैरे झाडू वगैरे असं विकत होता. तर त्याचे झाडू पडले होते आणि कोणीच हेल्प करत नव्हतं. तर मी त्याला उचलून दिले आणि त्यांना तर मलाही खूप बरं वाटलं आणि त्या दादालाही खूप बरं वाटलं असेल की आम्हाला उचलून दिलं असं. तर आम्ही परत निघालो. तर इथे बघू शकता जीवदानी आईचं डोंगर. तर आम्ही आता वेस्टला पोचलो आहोत, ईस्टला पोचलो आहोत, सॉरी ईस्टला पोचलो आहोत. आणि आता आम्हाला जॉईन झाले दादा आणि ताई. दादा हे सौरभचे भाऊ आहेत आणि ही आहे माझी जाऊबाई आणि हा आहे माझ्या बबड्या. तर आम्ही अशी एन्जॉय करत जात होतो. तर फ्रेंड्स, आम्ही कुठे चाललो आहोत? तर आम्ही चाललो आहोत वज्रेश्वरीला. तर वज्रेश्वरीला usgaon करून एक जागा आहे, तिकडे डॅम आहे आणि एक waterfall पण आहे छोटासा. तर आम्ही तिकडे चाललो आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता, तर हा virar फाटा लागला आहे. तर virar फाट्यावरून आपल्याला ना लेफ्टला जायचं आहे. तर आपल्याला ब्रिजवर नाही चढायचं आहे, खालच्या रस्त्यानेच आपल्याला लेफ्टला वळायचं आहे आणि सरळ जायचं आहे जिथपर्यंत की आपल्याला पहिला ब्रिज लागत नाही. तर हा एक पहिला ब्रिज लागला आहे आणि तिकडनं आम्ही घेतला आहे राईट. तिकडनं राईट घ्यायचं आहे आणि या फाट्याला I think Vajreshwari फाटा किंवा शिरसर फाटाही म्हणतात. तर इथे तुम्हाला असे उभाडधाबड खड्डेवाले रस्ते मिळतील ना, तर समजून घ्यायचं हा बाबा आपण वज्रेश्वरीला चाललो आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता या बाईकवरच्या लोकांना कसे असे नाचत नाचत उड्या मारत मारत चालत असं दिसतंय. तर आमची हालतही तशीच होती, म्हणजे अगदी मोठे मोठे खड्डे होते. तर पुढे गेल्यावर थोडाफार आम्हाला चांगला रस्ता लागला. तर इथे बघू शकता तुम्ही, दुपारची वेळ असल्यामुळे कोणीच नव्हतं, फक्त ताई आणि आम्हीच होतो. तर सुमसाम रस्त्यावर एकदम मजा आली होती.
तर आम्ही पोचलो होतो आमच्या ठिकाणी. तर आम्ही इथे पोचलो आहेत आणि गावकरी लोक आम्हाला असे बघत होते की आम्ही कोणत्या दुसऱ्या प्लॅनेटवर आलो आहोत. I think त्यांचं गवत कापण्याचं काम चालू होतं आणि ती गाडी तुम्ही बघू शकता, टेम्पो तिकडे त्याला लोडिंग करायचं काम चालू असेल. तर आम्ही भर दुपारचं इथे पोचलो होतो. तर भर दुपारचं पोचण्याचं कारण हेच होतं, कारण की दुपारी जास्त गर्दी नसते. तर इथे आम्ही फक्त आमची फॅमिलीच होती आणि हे गावकरी लोक होते, थोडेफार लोक होते, पण त्या मोठ्या waterfall ला गेले होते. आम्ही इथेच खुश होतो.
इकडे ये, इकडे हे बघ, इथे पाणी आहे बघ, ये.
तर इथे तुम्ही बघू शकता सौरभला. तर सौरभ अगोदरच जाऊन आले किती खोल पाणी आहे बघायला. तर आम्हाला त्यांनी बोलवलं की एवढं खोल नाही आहे असं. तर इथे तुम्ही लहान मुलांनाही घेऊन येऊ शकता, अगदी सेफ आहे खेळण्यासाठी, पाण्यासाठी. तर अगदी मजेशीर आणि खूप उत्साहाने आम्ही इथे आलो होतो आणि खूप छान वाटलं आम्हाला.
ए, इकडे ये बबडू. झोपव त्याला, झोपव त्याला.
तिथे आमच्या बबड्याची तर खूप मजा चालू होती आणि मलाही राहत नव्हतं, कारण की ताईही पाण्यात बसली होती. मी तर डायरेक्ट खालीच बसली आणि मांडी घालून बसली मी पण. <laughs> मला राहतच नव्हतं आणि एवढं थंड पाणी होतं. तर मी इथे स्वतःला ॲडजस्ट होती, कारण की खाली मोठे मोठे दगड होते, तर ते टोचत होते फ्रेंड्स. <laughs> तर मी स्वतःला ॲडजस्ट केलं.
मग कसं वाटलं? हळूहळू पडणार मी.
तर फ्रेंड्स, आता मलाही राहत नव्हतं, मलाही पाण्यात जायचं होतं. तर तुम्ही इथे बघू शकता सौरभने काय केलं होतं. त्यांनी अख्खं डोकं पाण्यात टाकलं होतं आणि फार एन्जॉय करत होते ते पण. तर इथे तुम्ही ताईला बघू शकता, ताई खूप घाबरत होती येण्यासाठी. त्यांना वाटत होतं शेवाळ आहे तर सरकणार असं म्हणून. तर मी त्यांना बोलली की सरकणार नाही काय नाही, या तुम्ही बिनधास्त या असं. तर त्यांचं काय मन मानत नव्हतं. तर शेवटी दादा गेले त्यांना घ्यायला. तिथे बघू शकता दादा गेलेत आणि इथे आमच्या बबड्याची मस्ती चालू होती काकासोबत.
तर फ्रेंड्स, इथे ना लोकांची गर्दी वाढत चालली होती. नशीब की ते मोठ्या waterfallला जात होते म्हणून गर्दी होत नव्हती. ते इथे तुम्ही बघू शकता, आमच्या बबड्याची जी पॅन्ट आहे ती पाण्याच्या फोर्समुळे खाली येत होती. तर तो त्याला इग्नोर करून तो पप्पा फोटो काढत होते, तर तिकडे तो पोज देत होता. तर आमचे दादा बघा पाण्यात येतच नव्हते, तिकडे जाऊन ते फोटो काढत होते.
काय नाही, काय नाहीये, मी जाऊन आली. दादा पहिले पुढं काय करणार आहे तुम्ही? तिकडे या खाली. घाबरतात ना पप्पा? पप्पा घाबरतात.
तर फ्रेंड, तुम्ही इथे बघू शकता मी अगदी पडता पडता वाचली आहे, कारण की तो दगड होता तो उलटा झाला होता. मी ज्या दगडावर उभी होती ते सौरभने लगेच पकडलं मला. तर फ्रेंड्स, तुम्ही इथे बघू शकता तर आम्ही किती किती मस्ती आणि मजा करतो आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही जर virar आणि vasaiच्या जवळ राहत असेल तर तुमच्यासाठी अगदी जवळच आहे. तर तुम्ही इथे येऊन या जागेला भेट देऊ शकता आणि तुम्हीही मस्ती मजा करू शकता. तर फ्रेंड्स, ते सई ताम्हणकरचं ते गाणं नाही का सुंदर, अगदी ते मला सूट होणार असं मी ॲक्टिंग करत होती. तर कशी वाटली माझी ॲक्टिंग?
मग कसं वाटलं तुम्हाला?
खूप छान वाटतं.
खूप छान आहे waterfall. जर तुम्हाला जर यायचं असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तिकडचं लोकेशन टाकणारच आहे, तुम्ही बघू शकता आणि इथे येऊन मजा घेऊ शकता तुम्ही पण.
खूप आवडला. आम्ही फर्स्ट टाइमच आलो इकडे. खरंच खूप छान waterfall आहे.
छान वाटलं सगळ्यांना. दादा, तुम्हाला कसं वाटलं इकडे आल्यावर?
चांगलं आहे, खूप मस्त आहे. Thank you.
Thank you.
इकडे पण दिसली.
चालू आहे. तुला कसं वाटलं इकडे आल्यावर?
चांगलं.
चांगलं. अजून?
छान छान, it's very nice.
खूप मस्त होत आहे waterfall.
खूप चांगलं.
वाह, क्या एक्टिंग कर रहा है।
तर फ्रेंड्स, तुम्हाला पुढे दाखवते. पुढे एक डॅम आहे आणि तोही खूप सुंदर आहे. चला दाखवते तुम्हाला तोही डॅम.
तर समोर तुम्ही बघू शकता, तर रिमझिम असा पाऊस येत आहे आणि आम्ही मजा घेत आहोत. तर हा असा डॅम आहे आणि ते बोट पण आहे छोटे छोटे, तुम्हाला दिसत असेल. तर हे गावकऱ्यांचे बोट आहेत. ॲक्च्युली ते मच्छी पकडत असतील तर त्यांच्या कामात येत असतील. तर हा निसर्ग खूप निसर्ग एवढा सुंदर आहे. जर तुम्हाला यायचं असेल तर खरंच नक्की इकडे या आणि इकडच्या या जागेला भेट द्या तुम्ही.
तर फ्रेंड्स, एक गोष्ट तुम्हाला सांगायची राहून गेली. समोर तुम्हाला एक रस्ता दिसत असेल. जर तुम्ही समोर चालत गेले किंवा बाईकने गेले ना, तर तुम्हाला एक मोठा waterfall लागेल तिकडे, खूप मोठा आहे. आम्ही तिथे नाही गेलो, बट आम्ही नेक्स्ट टाइम नक्की जाऊ.
हॅलो.
हॅलो, सगळ्यांना हाय करून दे. सगळ्यांना हाय बोल. हॅलो, जे बघताय ते viewers माझे.
Hi to everyone.
Hello Everyone.
hi. Hi guys.
सगळ्यांना बोल, आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर
नाही चैतन्य, तू पण युट्यूबर बनतो. तू सांग.
आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर
तुम्हाला आमच्या व्हिडिओला लाईक करा,
आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब नाही, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला, सबस्क्राईब करा
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा
आणि असंच प्रेम देत राहा.
आणि असंच प्रेम देत राहा.
Thank you.
Thank you.
हे थांब थांब, पळू नको.
सो गाईज, आता निघण्याची वेळ झाली होती, कारण की संध्याकाळचे 6 वाजत आले होते आणि आम्हाला लगेच निघायचं होतं.
पाऊस स्टार्ट झाला आता.
आता निघायचं.
निघे लगेच.
खूपच सुंदर व्ह्यू आहे. सोडून जायचं मन नाही होते हो, पण जावं लागेल. सोडून जायचं मन नाही होते.
चला निघूया आपण. काय करणार, किती वेळ थांबू शकतो आपण जास्तीत जास्त?
खूप मजा आली पण हं. <laughs> पाण्यामध्ये.
तर फ्रेंड्स, जायचं मन अजिबात नव्हतं, बट काय करणार. तर आम्ही आजची जी केलेली मज्जा धमाल होती ती अशीच आठवणी आम्ही गोळा करून निघालो होतो परतीच्या प्रवासाला.
काय करताय? मच्छी सापडताय?
हे बघ, इकडे बघ, हे बघ.
आहेत का मच्छी? ओ वाव, किती आहेत यार. मी यांना दाखवते, दिसत असेल तर व्हिडिओमध्ये. सो गाईज, तुम्हाला दिसत आहे की नाही माहित नाही, बट आम्हाला नक्की दिसतंय. आता हे मच्छी पकडताय. सापडली का?
फक्त
तेव्हा चप्पल असतात ते का सापडणार नाही. <laughs> सापडली का मच्छी? नाही.
तर फ्रेंड्स, इकडून माझं जायचं मनच नव्हतं, माझं काय कुणाचंच मन नव्हतं जायचं. तर आता आम्ही चाललो आहोत इथे जवळ 10 मिनिटाच्या अंतरावर vajreshwari देवीचं मंदिर आहे, तर आम्ही तिकडेच चाललो आहोत आणि तुम्हाला मी दाखवते. तर फ्रेंड्स, इथे आम्ही फायनली पोचलो आहोत vajreshwari आईच्या मंदिरात. तर इथे तुम्हाला खूप सारे असे पायऱ्या मिळेल चढायला. तर इथे आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे, म्हणून मी तुम्हाला आईचे दर्शन नाही करू शकले. तर हा आहे बाहेरचा परिसर मंदिराचा. तर किती सुंदर आणि किती सुंदर असं हे मंदिर आहे.
तर हे खूप जुनं मंदिर आहे. तर तुम्हाला मी सगळा हा एरिया दाखवत आहे मंदिराचा. इथे आमचा असा प्रसाद खाऊन झाला होता आणि सेल्फी टाईम होता आमचा हा. आणि थोडे सेल्फी घेतले, काही व्हिडिओज घेतले आणि आता निघालो आहेत घरी जायला. तर असं आम्ही प्रदक्षिणा करून घेतले मंदिराचे आणि निघालो आम्ही घरी परत, कारण की संध्याकाळचे 6, 6:30 होत आले होते.
इथे लाईन लागते भरपूर. आता तर सध्या काय नाही आहे पावसाळ्यामुळे. इथे मंदिर आहे, बट आपल्याला कॅमेरा अलाउड नसतो मध्ये, म्हणून आईला तुम्हाला दाखवला नाही मी, आईच्या दर्शनाला दिले. तर इथे अशी लाईन असते. आता सध्या काय नाही आहे, पण आपलं दर्शन चांगलं झालं आहे. तर चला.
तर फ्रेंड्स, आम्ही इथे प्रसाद खात होतो देवी आईचा. तर देवी आईचे दर्शन खूप छान झाले आम्हाला.
काय बोलतोस मग, कसं वाटलं दर्शन घेऊन? पहिले खाऊन घे.
बोल आता, कसं वाटलं?
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
तू विचार करेल आणि मग सांगेल.
विचार कर. हा. काय काय विचार केला नाही?
सांग आता, सांग. अरे बोल.
वाह, क्या एक्टिंग कर रहा है.
तर फ्रेंड्स, आमचा बबड्या मागून काहीतरी कुजबुजत होता, त्याच्यामुळे त्याला विचारलं तू काय बोलतो, तू कॅमेऱ्यासमोर बोल, पण तो फार लाजत होता.
काय बोलतो? बोल आता, आता बोल ना. अरे बोल ना.
तर फ्रेंड्स, आम्ही आता घरी निघालो होतो आणि आम्हाला लागली होती भूक, तर आम्ही थांबलो इकडे. तर इथे बघू शकता तुम्ही, आम्ही नेहमी इकडे वडापाव खातो, खूपच चविष्ट असतो इकडचा वडापाव. तर या साईडला आहे फ्रेंड्स vajreshwari आणि या साईडला आहे virar ला जाणारा रस्ता. तर फ्रेंड्स, तुम्ही हा व्ह्यू बघू शकता, अक्षरशः डोंगराला ढगाने वेढलं होतं आणि एवढा सुंदर निसर्ग आणि इतका छान व्ह्यू दिसत होता. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर नवीन असतील तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच प्रेम देत राहा. तोपर्यंत टाटा बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.